नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाज्योतीच्या माध्यमातून आत्तापर्यंत त्र्याहत्तर हजार मुलींना प्रशिक्षण देण्यात आले आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा मंत्री म्हणून आम्ही शासनाच्या सर्व योजना यशस्वीपणे राबवत असल्याचे सांगत नागपूरसह प्रत्येक जिल्ह्यात मुलामुलींसाठी वसतिगृह बांधत आहोत. मुलींना मोफत शिक्षण, शंभर विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती अशा अनेक योजना शासन राबवत असून एक जानेवारी अठराशे अठरामध्ये फुले दाम्पत्याने भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. लवकरच येथे फुले दाम्पत्यांचे स्मारक उभारण्यात येणार असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कामाचे भूमिपूजनही करण्यात आल्याची माहिती राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी दिली. अतुल सावे यांच्या हस्ते आज परभणी शहरात जिल्हा परिषदेसमोरील चौकातील आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी पालकमंत्री श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे माजी मंत्री तथा आमदार छगन भुजबळ यांच्यासह आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, माजी आमदार बाबाजानी दुर्राणी, माजी महापौर प्रताप देशमुख यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर म्हणाल्या, जिल्ह्यातील एकही मुलगी उच्च शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी प्रयत्न करूया. एका उच्च शिक्षित सुसंस्कारित समाज म्हणून आपण सर्वजण एकत्रित काम करूयात, असंही त्या म्हणाल्या. त्याचप्रमाणे पुढे बोलताना त्या म्हणाल्या, आजचा क्षण हा आनंददायी असल्याचे सांगून सावित्रीबाईच्या पूर्णाकृती पुतळा लोकार्पण कार्यक्रमाला महिलांच्या लक्षणीय उपस्थितीकडे त्यांनी लक्ष वेधले. त्या म्हणाल्या, क्रांतीज्योती सावित्रीबाई यांनी समाजातील मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला. आजही महायुतीचे शासन मुलींना सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण करण्यासाठी प्रयत्नरत आहे. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि राज्य शासनाने महिलांसाठी सुरू केलेल्या विविध योजनांची माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी मंत्री तथा आमदार छगन भुजबळ यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळा अनावरण प्रसंगी यापूर्वीच परभणीला येऊन गेल्याचे सांगत मंडल आयोगातील शिफारशींबाबत माहिती दिली. स्त्री पुरुष समानता आणण्याचे फुले दाम्पत्यांचे स्वप्न आज साकार होत आहे. पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियांनी काम करण्याची संधी उपलब्ध करून देण्याबाबत त्यांनी प्रयत्न केले. त्यामुळे आता महिला पुरुषांच्या बरोबरीने काम करत आहेत. आज मुलींना मुलांच्या बरोबरीने उच्च शिक्षण देण्याबाबत आमदार भुजबळ यांनी उपस्थितांना आवाहन केलं.
तसंच शेतकऱ्यांच्या आसूड गुलामगिरी वाचल्यानंतर त्यांनी केलेल्या कामाची महती कळते असे सांगून सर्वांनी पुस्तक वाचण्याचं आवाहन भुजबळ यांनी केलं. माजी महापौर प्रताप देशमुख यांनी पुतळा उभारण्यामागील पार्श्वभूमी थोडक्यात विशद केली. प्रास्ताविक रोहित राऊत यांनी केलं. सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे शिल्पकार धनंजय वडगीकर यांचं मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सावित्रीबाई फुले विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी लेझिम पथकानं स्वागत केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्रवाणी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.